नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सध्या देशात निवडणुकीचे वारे वाहत आहे. त्यात देशाचे मोठे नेते sharad pawar यांनी जे विधान केले आहे त्यामुळे सगळीकडेच त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्षांची आघाडी अधिक प्रभावी ठरेल आणि काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असे त्यांचे भाकीत आहे. rahul gandhi यांना नेता मानणारे काँग्रेसमध्येही निवडक लोकच आहेत, पण प्रयत्न करूनही त्यांना ज्यांनी पप्पू ठरवले तेच आता गप्पू झाले आहे. त्यामुळे इच्छा नसली तरी rahul gandhi यांना नेता मानणे आता काँग्रेस पक्षाची अपरिहार्यता झाली आहे. कुणी काहीही म्हटले तरी rahul gandhi हेच काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत, यात वाद नाही. एकूण परिस्थिती बघता आपला देश द्विपक्षीय आघाडीकडे वळत आहे असं दिसतं. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा एक गट विरुद्ध काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांचा दुसरा गट अशी स्थिती असेल. यात महत्वाची गोष्ट अशी की भाजप ज्या एनडीएचा प्रमुख पक्ष आहे त्यांच्याजवळ इतर पक्ष अगदीच किरकोळ आहे. मात्र काँग्रेसच्या आघाडीत तोलामोलाचे अनेक पक्ष आहेत. महाराष्ट्रातील शिवसेना, तामिळनाडूतील द्रमुक, बिहारमधील राजद, झारखंडमधील झारखंड मुक्ती मोर्चा, बंगालमधील तृणमूल काँग्रेस आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीत आम आदमी पक्ष ही काँग्रेसचा मित्रपक्ष झालाय. त्याशिवाय इतर अनेक लहान मोठे पक्ष काँग्रेसच्या छत्रीखाली इंडियात दाखल झाले आहेत. आम्ही मुद्दाम sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नाव घेतले नाही, कारण पवार साहेब यांनी काही म्हटले तरी ते मूलतः काँग्रेसचेच घटक आहे. उलट नंतर बरीच वर्ष पवार साहेबांनी वेगळा पक्ष काढला, पण त्यानंतर वेळ येताच त्यांनी त्यांची काँग्रेस राजीव गांधी यांच्या काँग्रेसमध्ये आपल्या महाराष्ट्रातील औरंगाबाद येथे विलीन केली होती. आता सर्वच पक्षांना rahul gandhi किंवा प्रियंका गांधी यांचे महत्त्व समजून चुकले आहे. प्रियंका गांधी यांच्या समतोल भाषणांचा सर्वत्र बोलबाला होत आहे. rahul gandhi यांनी जे मुद्दे उचलले आहेत आणि आपल्या जाहीरनाम्यात जी आश्वासने दिली आहेत त्यामुळे सामान्य जनतेतही काँग्रेसबाबत सकारात्मक चर्चा होताना दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देश ढवळून काढलाय, पण नेहमी होते त्याप्रमाणे दहा वर्षांनंतर सत्ताधारी पक्ष बदलण्याची जी काही रीत सुरू झाली आहे तिचे प्रत्यंतर यावेळीही येऊ शकते. त्यानंतर सरकार स्थापन होईल, पण हे सरकार टिकवण्यासाठी सर्व पक्षांची मोट बांधणे गरजेचे आहे. त्यासाठी काँग्रेसला अधिक मजबूत करणे गरजेचे ठरणार आहे. काँग्रेसच्या इतिहासात प्रथमच rahul gandhi यांनी अत्यंत कमी जागांवर आपले उमेदवार उभे केले. जास्त उमेदवार उभे करून कमी जागा मिळण्यापेक्षा जिथे आपली ताकद आहे तिथे आपण लढावे आणि जिथे इतर पक्षांची ताकद जास्त आहे तिथे त्यांना संधी द्यावी. हा नवा पायंडा केवळ rahul gandhi यांच्या उदारतेमुळेच पडलेला आहे. यामुळेच येणाऱ्या भविष्य काळात देशात मोठा काँग्रेस पक्ष आणि त्यांच्यासोबतचे त्या त्या राज्यातील बलाढ्य प्रादेशिक पक्ष असा नवा सामना भारतीय जनता पक्षाला लढावा लागणार आहे. sharad pawar साहेबांनी जो इशारा दिलाय त्या इशाऱ्याबरहुकूम भविष्य काळात बरीच मोठी उलथापालथ होईल यात शंका नाही.
अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.